आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील आडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ व पोलीस हवालदार निलेश काटकर हे 17 जून 2024 रोजी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पंचवटी कॉलेजजवळ पांढऱ्या रंगाचा छोटा हत्ती व काळ्या रंगाची होंडा सिटीमधून दारूचे बॉक्स विक्री करण्यासाठी घेऊन जात असलेले राकेश उर्फ रवी राजू भालेराव, राहणार पंचवटी व मनोज रमेश खरे, राहणार येवला यांना ताब्यात घेत छोटा हत्ती, होंडा सिटीसह विदेशी दारूचे बॉक्स असा 5,35,280 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करीत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे PSI Pravin Daygande, Mayur Nikam, police हवालदार सुरेश नरवडे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, ज्ञानेश्वर कहांडळ, दादासाहेब वाघ, दिनेश गुडांबे, निखिल वाकचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, महिला पोलीस शिपाई वैशाली महाले यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.